सकाळपर्यंत पाऊस चालूच.
दैत्यांचे वृत्त सांगोनी जाहले शरणांगत. नाशिया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्य ते. देवता पिडल्या भारी ऐकता शिव विष्णू ते. क्रोधारक्त क्षणी झाले भूकुटी ताटल्या बहु. चक्रपाणी महाकोणी तेज पाहे मुखातुनी. ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्याच समावले. इंद्रादी अन्य देव.
एवढा त्याला आणि एवढा मला. चपरे पुष्प.
ऐक अनुषा, तू सोपे सोपे शब्द लिह. अननस, अजगर असं लिह. तू रे, तू कोणते लिहितो?
मी लिहितो अननस.
नाही. हा, तू पण लिह. अगोदर कोण लिहितो बघू आपण. तू लिह अननस. तुषार, तू लिह अननस. एवढं छोटं नाही काढायचं अक्षर, थोडं मोठं काढायचं. अननस नाही, अननसच.
अननस म्हणजे?
अला काना नाही द्यायचा, अला काना नाही द्यायचा. आणि व्यवस्थित अक्षर ओळखणं असं काढायचं.
मी अननसच.
हो का? आता ही ही न नच इकडं जोडायचं, इकडं जोडायचं. अननस, अननस नाही, अननस.
ओ.
मी अजून शब्द सांगणार आहे, असे व्यवस्थित रांगेत लिहायचे.
चल, मी छोट्याच्या पहिले
मध्येच काढू नको. तसं नाही, पुसायचं नाही ते शब्द, पुसायचे नाही. कोण छान काढितो बघू आपण. छोट्या अक्षरात काढ ना, एवढ्या मोठ्या पण नाही. अननस. सच. हां, झालं का आता? हां, त्याला काही करायची गरज नाही. आता लिही अजगर. अय, ती व्यवस्थित काढ ऋषा. तसं नाही अननस, छान छोटं काढ, दाद्यावानी काढ ना. अ ज ज जरे जाजाचं ग गर अजगर. अमर, अ मर. अननस, अननस काढ तू. अनन काढलंय नुसतं.
न पण काढला.
स, स पण काढायचंय बघ, स. स पण काढायचंय. अननस. हा, आणि याला जोडून घ्यायचंय स असं. अमर लिहिलं का? अमोल लिहि आता. अमोल. तुम्हाला मार्क देणार आहे.
मो कसं आहे मो?
म, मला एक काना एक मात्रा. अमोल. एवढं काय खिंडीत कीर्तन करतो? पुस परत ते व्यवस्थित काढ, व्यवस्थित दिसलं पाहिजे.
अ ग घ व च छ ज झ त्र ट ठ ड ढ न.
ड.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे नवरात्रीची सातवी माळ आणि आज आपण केलेली आहे देवी कालरात्रीची पूजा. तर आजचा रंग आहे नारंगी. तर मी घातलेली आहे अबोली रंगाची साडी. तर आज थोडासा मूड नव्हता, तर त्यामुळं जी साडी वर होती तर तीच घातली. आणि आजचा नैवेद्य मी ठेवलेला आहे तीळ आणि गुळाचा. तर आज तिळगुळाचाच नैवेद्य आपण ठेवला आहे. आणि आज मी ना झेंडूच्या पानांची माळ घातलेली आहे देवीला. तर तर चला तर मैत्रिणींनो, करूया आता व्हिडिओला सुरुवात. वा वा, छान. ऋषांनी पण छान काढलंय. अभय घर बघ, हे शब्द इथं जोडून घ्यायचा असतो, इतक्या लांब नाही करायचं.
घर.
बघ नाही, आता झालं ना. घर आहे घराचा बघ. <laughs> पहिलीच्या मानाने छान लिहितोय ऋषा. ऋग्वेदनी पण मस्त लिहिलंय.
घच पुढं.
तर मैत्रिणींनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:30 आणि आज खूप असा बोरिंग दिवस गेला एकदम. तर आज आहे नवरात्रीची सातवी माळ आणि आज आता आम्हाला आहे ना आमच्या देवीला जायचं होतं. पण रात्री इतका भयंकर पाऊस झाला आहे आणि गावामध्ये आमच्या नदीला पण पूर आला आहे आणि सगळीकडे पाणी पाणी झालं आहे. तर त्यामुळं आज आम्ही घरातून बाहेरच निघालेलो नाही, तर दिवसभर घरामध्ये आहोत आणि पाऊस पण 10-11 वाजेपर्यंत चालू होता, तर त्यामुळं जास्तीत जास्त बाहेरच नाही पडता आलं. तर आज आहे ना आता मुलांचा अभ्यास घेते मी तर फळ्यावरच. तर त्यांना आहे ना इंग्लिश मिडियमला असल्यामुळं मराठी थोडंसं अवघड जातं आहे. तर म्हटलं चला आज सुट्टी ना, तर तुम्हाला मी मराठी शिकवते. तर एकदा शिकवल्यावर मुलांच्या आहे ना डोक्यात बसतं एकदम आणि मस्त असे लिहितात ते. तर दोघांनी पण शब्द लिहिलेत. तर ऋषांक पहिलीला आहे आणि ऋग्वेद आहे ना तिसरीला आहे. तर ऋग्वेदला जोड अक्षरं पण येतात आणि ऋषांगला आपले साधे शब्द पण येतात दोघांना पण. तर आज आम्ही आमच्या कुलदैवत्याला जात असतो दरवर्षी सातव्या माळीला आणि तिथे सवासणी पण घालत असतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या प्रत्येक वेळेस नवरात्रीमध्ये आम्ही व्लॉग टाकलेला आहे आमच्या देवीचा. तर रेणुका माता आहे, खूप छान असं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आणि बारव आहे. तर ती बारव एकदम मस्त छोटीशी बारव आहे, पण भरपूर असं पाणी त्या बारवेला असतं. तर आम्हाला ही दरवर्षी ना देवीला जाण्याची ओढ लागत असते. तर आज पण आम्हाला जायचं होतं देवीला, पण पावसामुळं आहे ना आम्ही गेलोच नाही. तर गावातल्या नदीला खूप पूर आला आहे, गावात पण बऱ्याच ठिकाणी पाणी शिरलं आहे. तर सगळीकडं आता ही पूर परिस्थिती आहे. तर त्यामुळं आता सर्वांनी सुरक्षित असं घरात राहिलेलंच बरं. आणि काय झालं आहे आता आहे ना व्हिडिओ करायला पण थोडंसं मन आहे ना मनच होईना, कारण आहे ना काय होतं आहे पाऊस भरपूर असतोय आणि आपलं मन पण थोडंसं आहे ना दुःखी, थोडंसं नर्वस झालेलं असतं, तर त्यामुळं व्हिडिओ करायला पण आहे ना मन लागत नाही. तर त्यामुळं आपले व्हिडिओ यायला आहे ना थोडंसं चाललं आहे आता हे. आणि जेव्हा सगळी परिस्थिती व्यवस्थित असते ना तर व्हिडिओ पण एकदम मस्त असे आपले येत असतात. तर माझं आता आहे ना थोडंसं मन लागत नाही. आणि नवरात्रीचा उपवास आहे, तर उपवासाचा आपल्याला काहीच नाही वाटलं. आता आज सातवी माळ आहे, पण खूप छान असे उपवास आपले झालेत आणि मस्त अशी आपण देवीची सेवा पण करतो. आणि आम्ही दोघींनी पण दुर्गा सप्तशतीचे पाठही केले. तर उद्या पण आपल्याला पाठ ठेवायचा एक, पण आता बघू पावसामुळं रद्द होतो का काय, तर नाही सांगता येत. आणि तुमच्याकडे कशी परिस्थिती आहे पावसाची हेही आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आज मुलांचाच अभ्यास घेतला आहे आणि जास्त असं मन नाही लागत. आणि थोडंसं सकाळी ना मी दारासमोरचं भरपूर पाणी ते वाहत होतो, ते सर्व व्हिडिओ घेतलेला आहे, तर तुम्हालाही थोडंसं दाखवते. तर रात्री इतका पाऊस झाला आहे, रात्रभर पाऊस सुरू होता आणि आता खूप पाणी पाणी झालेलं आहे सगळीकडं. इथून पण मी पाणी काढलंय आता. कसं काय पाणी? हा?
तर अजून पण भरपूर असा आभाळ भरलेला आहे आणि 3 दिवस एकदम हाय अलर्ट सांगितलेला आहे. तर भरपूर असा पाऊस झाला आहे आणि 3 दिवस पण होणार आहे, कारण परिस्थिती आहे तशी, आभाळ पण भरपूर भरलेला आहे. तर मुलांना खूप गंमत वाटते पाणी पाहण्यासाठी.
कशाला? हे बघ आभाळ.
सकाळी सकाळी ते इकडं तिकडं जाऊन आले.
आभाळ कसं पळत चाललंय. कशाला चालले रे, कशाला चालले? नका जाऊ, नका जाऊ, चला आंघोळ करायची आता, चला. हे बघ पाणी पॅक झालंय गिन्नी गवत. सकाळपर्यंत पाऊस चालूच.
तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवत आहे आमच्या गावातील पूर परिस्थिती. तर नदीला खूप असं पाणी आलेलं आहे आणि जे नदीच्या कडीचं जे गाव आहे ना ते पूर्ण असं पाण्यामध्ये गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर गावातून बाहेर जायलाही आता रस्ता राहिलेला नाही.